Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांमध्ये या सणाचा अधिक उत्साह असतो. महिला मकर संक्रांतीला वौसा घेतात, haldi kunku करतात, त्याचबरोबर आपल्या हातामध्ये नवीन बांगड्यासुद्धा घातल्या जातात. अशा रीतीने महिला ज्या मोठ्या उत्साहाने मकर संक्रांतीचा उत्सव साजरा करतात. ह्या वर्षी 14 January रोजी पहाटे 2:43 सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करणार आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करताच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. दरवर्षी मकर संक्रांतीचा सण पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो आणि यंदा हा सण 15 जानेवारीला साजरा होणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदीला विशेष महत्त्व दिलेलं आहे. या दिवशी पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख सौभाग्य प्राप्त होतं. म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि उद्या आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपलं रात्रीतून नशीब बदलून जाणार आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी आपण विचारसुद्धा नाही केल्या होत्या त्यासुद्धा आपल्याला मिळणार. अतिशय प्रभावी असा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. म्हणून आपल्याला सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करायचे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जे आपल्याला काही वस्तू टाकायचे त्याबद्दलसुद्धा माझ्या चॅनलमध्ये व्हिडिओ आहे, तर जर तुम्ही नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. त्याचबरोबर जे आहे आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीच्या पावलांची उद्या रांगोळीसुद्धा आपल्या घरामध्ये करायची आहे. अशा विविध प्रकारने आपल्याला माता लक्ष्मीची आगमनाची जी आहे आपल्या घरामध्ये तयारीही करायची आहे. त्याचबरोबर जी आपल्या फरशीलासुद्धा उद्या आपल्याला पुसायचं आहे. पुसताना आपल्याला त्याच्यामध्ये आवर्जून गोमूत्र टाकायचं आहे, त्याचबरोबर हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि आपली फरशी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, कारण धुळीच्या रूपामध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते ती दूर आपल्याला करायची आहे.
आणि म्हणूनच उद्या सकाळी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, कारण धार्मिक मान्यतानुसार आंबा हे बजरंगबलीला अतिशय प्रिय असं फळ आहे आणि कोणत्याही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पानं वापरली की तिथे हनुमानाचं विशेष कृपा राहते असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही, वाईट शक्ती कोणत्याही शुभ कार्यामध्ये अडथळा आणू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये पण कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती असू दे किंवा वाईट दोष असू दे किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मकता असेल तर ती दूर करण्याकरता आपल्याला ह्या आंब्याच्या पानाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला जी आहे छान अशी आंब्याची पानं उद्या सकाळी आपल्या घरी घेऊन यायची आहेत. तर किती आंब्याची पानं आणायची आहेत? तुम्ही 5, 7, 11 हा अशा विषम संख्येमध्ये तुम्हाला आंब्याची पानं आणायची आहेत. फक्त पानं जी घेणार ती पाहून घ्यायची आहेत, ती छान असली पाहिजेत, अखंड असली पाहिजेत, कुठे किडलेली किंवा तुटलेली किंवा फाटलेली नसली पाहिजेत. अशी तुम्हाला आंब्याची पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. घरी घेऊन ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि व्यवस्थित पुसून घ्यायची आहेत. आणि प्रत्येक आंब्याच्या पानावर जे आहे आपल्याला एक एक हळदीचा टिपका लावायचा आणि ह्या आंब्याच्या पानाचं आपल्याला तोरण बनवायचं आणि हे तोरण जे आहे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला बाहेरनं लावायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. कारण असं म्हणतात की ज्या घरामध्ये आंब्याची पानं लावलेली जातात त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, कोणत्याही प्रकारचे दोष राहत नाही, कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती राहत नाही. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा प्रवेश हा होत असतो. म्हणून उद्याच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या दारावर आंब्याचं तोरण हे आवर्जून लावा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.